नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव, तर पुणे मोशी, पुणे गुलटेकडी आणि पुणे मांजरी या बाजार समितींचे कांदा बाजार भाव आज आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. तर बाजार समिती आहे मित्रांनो पुणे मोशी, कांदा आहे उन्हाळ, तर आवक आहे चारशे एकाहत्तर क्विंटलची पुणे मोशीमध्ये. तर पुणे मोशीत कमीत कमी दर मिळाला आहे पंधराशे, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना एकवीसशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर इथे अठ्ठावीसशे रुपये क्विंटल कांदा विकला आहे पुणे मोशीत. तर पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी बाजार समिती, कांदा लोकल, आवक सहासष्ट क्विंटलची. तर पुणे मांजरीत कमीत कमी दर मिळाला आहे दोनशे, तर सर्वसाधारण सॉरी कमीत कमी दर मिळाला आहे दोन हजार, तर सर्वसाधारण दर आहे सव्वीसशे. तर जास्तीत जास्त दर पुणे मांजरी बाजार समितीमध्ये तीन हजार रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी बाजार समिती, कांदा आहे लोकल, तर उन्हाळ कांदा, तर आवक सहा क्विंटलची पुणे पिंपरीमध्ये. तर कमीत कमी दर बावीसशे, सर्वसाधारण पंचवीसशे, तर जास्तीत जास्त दर पुणे पिंपरी बाजार समितीमध्ये आज मिळाला आहे अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटल. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.